नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. केंद्रीय गृहमंत्री Amit Shah शनिवार आणि रविवारी महाराष्ट्रातील अहिल्यानगर जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते. निमित्त होतं पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील सहकारी साखर कारखान्याच्या विस्तारित प्रकल्पाचं लोकार्पण आणि त्यासोबतच पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील आणि माजी केंद्रीय मंत्री पद्मभूषण डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण. शहा यांनी या कार्यक्रमासाठी महाराष्ट्रात हजेरी लावली. 2 दिवस अहिल्यानगर दौरा केला आणि त्याचवेळी राज्यातील अतिवृष्टीबाधित शेतकऱ्यांना भरीव मदत पंतप्रधान नरेंद्र मोदी करणार असल्याची ग्वाही Amit Shah यांनी दिली. त्याच्या बातम्या तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचल्या असतील. पण या सगळ्यात राज्य सरकारनं अजून प्रस्ताव पाठवले नसल्याचा प्रकार मात्र समोर आलाय आणि त्यावरून सत्ताधारी महायुती सरकारवर राजकीय वर्तुळातून टीकेची झोड उठली आहे. आता प्रकरण एवढ्यापुरतं मर्यादित आहे का? तर नाही. राज्य सरकार मदतीचा प्रस्ताव केंद्र सरकारला का पाठवत नाही हा खरा प्रश्न आहे. आणि त्यामुळं Amit Shah शेतकऱ्यांच्या मदतीबद्दल नेमकं काय म्हणाले, लोणीत नेमकं काय घडलं, या सगळ्यात शेतकरी नेत्यांना का स्थानबद्ध करण्यात आलेलं आहे आणि यामागची नेमकी स्टोरी काय आहे, ही सगळी स्टोरी समजून घेण्याचा प्रयत्न आपण आजच्या the Agrowon शोमध्ये प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात शेतकऱ्यांच्या शेती पिकांचं अतिवृष्टीच्या झटक्यानं अतोनात नुकसान झालं. मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यासोबतच सोलापूर, अहिल्यानगर आणि जळगाव जिल्ह्यात अतिवृष्टीनं हाहाकार माजवला. त्यामुळे मुख्यमंत्र्यांसह दोन्ही उपमुख्यमंत्री सप्टेंबर महिन्यात नुकसानीची पाहणी करण्यासाठी ग्राउंडवरती गेले. पाहणी दौरे करून शेतकऱ्यांना आश्वासन, ग्वाही आणि शब्द देण्यात आले. सरकार तुमच्या पाठीशी आहे, भरीव मदत करू. त्यामुळे शेतकरी मदतीची आशा धरून येत. या दरम्यानच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घ्यायला मुख्यमंत्री दिल्लीत जाऊन आले. पंतप्रधानांनी भरीव मदतीचं आश्वासन अतिवृष्टीबाधित शेतकऱ्यांसाठी दिल्याचं मुख्यमंत्री फडणवीस यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. त्यामुळे तर केंद्र आणि राज्य सरकार तातडीनं मदत देईल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येऊ लागली. पण आता 2 आठवडे उलटलेत, पण तरीही राज्य सरकारनं मात्र अजूनही केंद्र सरकारला मदतीचा प्रस्ताव पाठवलेला नाही आहे. ही गोष्ट बाहेर आली कशी? तर गृहमंत्री Amit Shah यांनीच केंद्र सरकारला मदतीचा प्रस्ताव पाठवल्यानंतर मदत तातडीनं महाराष्ट्राला देऊ असं सांगितलंय. त्यामुळं राज्य सरकार मदतीचा प्रस्ताव केंद्र सरकारला का पाठवत नाही असा सवाल कालपासून उपस्थित केला जातोय आणि त्यावरूनच विरोधकांनी टीका सुद्धा केली आहे. वास्तविक राज्य सरकारनं तातडीनं अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना मदत करायला हवी होती, परंतु राज्य सरकार मात्र पंचनाम्याची प्रतीक्षा करत बसलंय. खरं तर पंचनामे तातडीने होणार नाहीत हेही उघड आहे, कारण पंचनाम्याची प्रक्रिया किती वेगवान असते याचा अनुभव शेतकरी वेळोवेळी घेत आलेत. पण राज्य सरकार आणि मुख्यमंत्री फडणवीस मात्र पंचनाम्यावर अडून बसलेत. त्यातच आता गृहमंत्र्यांनी प्रस्तावाचा विषय काढल्यानं राज्य सरकारची मदतीची नियत नाहीच का, असा प्रश्न सुद्धा उपस्थित केला जातोय. अन्यथा आत्तापर्यंत तरी हे प्रस्ताव दिल्ली दरबारी पोहोचले असते. दिल्लीवारी करून आल्यावर सविस्तर प्रस्ताव करून देणार आहोत असं मुख्यमंत्री म्हणाले होते. त्यासाठी काम सुरू असल्याचंही त्यांनी त्यावेळी सांगितलेलं होतं. त्यामुळे प्रस्ताव पाठवले असतील असे अंदाज अनेकदा बांधले जात होते. त्यात मंत्र्यांचे भरीव मदतीचे शब्द ऐकून अपेक्षा सुद्धा तशीच होती. पण केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांनीच राज्य सरकारची हवा काढून घेतली आहे. खरं तर शहा यांना पंतप्रधानांचं कौतुक करायचं होतं, भरभरून सांगायचं होतं, पण ते सांगताना प्रस्ताव पाठवल्यानंतर मदत करण्याबद्दल ते बोलून गेले. त्यामुळं मुख्यमंत्र्यांवर मात्र टीका सुरू झाली. शहा म्हणत होते की महाराष्ट्रातील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या नुकसानीचा सविस्तर अहवाल राज्य सरकारनं तातडीनं केंद्र सरकारकडे पाठवावा. पंतप्रधान नरेंद्र मोदी शेतकऱ्यांसाठी मदत करण्याला जराही वेळ लावणार नाहीत, ते मदत जाहीर करतील असं गृहमंत्री शहा म्हणाले. त्यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि दोन्ही उपमुख्यमंत्री व्यासपीठावर उपस्थित होते. बोललं तर असंही जातंय की या कार्यक्रमाच्या आधी महाराष्ट्रामधील पूर अतिवृष्टीबद्दल शहा यांनी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांशी चर्चा केली. त्यामुळं Amit Shah यांचा दौरा शेतकऱ्यांना दिलासादायक ठरेल अशी शक्यता सुद्धा वर्तवली जाते आहे. परंतु वास्तविक या दौऱ्यात शनिवार आणि रविवार या दोन्ही दिवशी Amit Shah यांचे प्रमुख नेत्यांशी राजकीय खलबतं झाल्याचं बोललं जात आहे. यामध्ये महायुती आणि आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबद्दल चर्चा झाल्याच्या अटकळीसुद्धा बांधल्या जात आहेत. म्हणजे या दौऱ्यात राजकीय घडामोडींची रेलचेल अधिक होती. एकीकडे शेतकऱ्यांच्या हितासाठी भरीव मदत करू अशी ग्वाही देणाऱ्या गृहमंत्री शहा यांच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर मात्र शेतकरी संघटनेचे नेते अनिल घनवट यांना स्थानबद्ध करण्यात आलं. कारण काय, तर शहा यांच्या दौऱ्याचा निषेध करण्याचं आवाहन घनवट यांनी केलं होतं आणि त्यामुळं अनिल घनवट यांना राहत्या घरी स्थानबद्ध करण्यात आलं. यावर कर्जमाफीच्या मुद्द्यावर कार्यक्रमात घोषणाबाजी होऊ नये यासाठी खबरदारी म्हणून सरकारनं ही कारवाई केल्याचं घनवट म्हणालेत. यापूर्वीही पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री शहा यांच्या महाराष्ट्रातील निवडणुकांच्या प्रचारसभांच्या पार्श्वभूमीवर अशा प्रकारची दंडेलशाही करण्याचा प्रकार करण्यात आलाच होता. त्यामुळे हा क्रूर पायंडा पाडला जातोय. शेतकऱ्याला अन्नदाता, ऊर्जादाता म्हणायचं आणि दुसरीकडे मात्र शेतकऱ्यांनी आवाज उठवला की त्याला झोडून काढायचं, हाच पॅटर्न यातून उदयाला आलाय. या सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शेतकऱ्यांना देण्यात येणारी मदत. उद्या अर्थातच राज्य मंत्रिमंडळाची बैठक होणार आहे. दिवाळीपूर्वीच शेतकऱ्यांना भरीव मदत देण्याची ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली आहे. त्यामुळे उद्याच्या मंत्रिमंडळ बैठकीत पुन्हा एकदा अतिवृष्टीच्या मदतीबद्दल काथ्याकूट करण्यात येतो की ठोस निर्णय घेतला जाईल तेही पाहावं लागणार आहे. पण आत्तापर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती खरं तर मदत ही जमा व्हायला हवी होती, परंतु केवळ पंचनाम्याच्या अट्टहासासाठी मदतीचा निर्णय घेतला जात नाहीये. त्याचं खरं कारण अटी शर्ती निकष नियम लावून कमीत कमी शेतकऱ्यांना तुटपुंजी मदत देण्याचा डाव आखला जात असल्याचं बोललं जात आहे. कारण आधी आढावा, फोटोसक्ती, पंचनामे, दर कपात, निकषात बदल, ॲग्रीस्टॅक बंधनकारक आणि आता केवळ कोरडं आश्वासन, या सगळ्यातून राज्य सरकार केवळ वेळ मारून नेण्याचा प्रकार करत असल्याची शंका घेतली जाते आहे. थोडक्यात काय तर 2 आठवड्यापासून मदतीच्या प्रतीक्षेत असणाऱ्या शेतकऱ्यांना अजूनही प्रतीक्षाच या मदतीसाठी करावी लागणार आहे असं एकूण चिन्ह दिसू लागलेली आहेत. आता याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे, तुम्हाला काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. मी तुर्तास या माहितीसोबत, या विश्लेषणासोबत इथेच थांबतोय. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.